Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जब से होश संभाला है, माँ ने हमें समझाया है, समझ में आया उस दिन से मैं हूँ हुसैनी बचपन से। जब से होश संभाला है, माँ ने हमें समझाया है, समझ में आया उस दिन से मैं हूँ हुसैनी बचपन से।
हाँ हाँ, आज यजीदी टोला तो इसको जन्नती मानता है, सब डॉलर का चक्कर।
समझाया है, समझ में आया उस दिन से मैं हूँ हुसैनी बचपन से।
नजर करम जो हुर पे हुई उनकी किस्मत जाग उठी, शाह ने जब कुछ फरमाया दिल की काया पलट गई। नजर करम जो हुर पे हुई उनकी किस्मत जाग उठी, शाह ने जब कुछ फरमाया दिल की काया पलट गई। हुलिये सबको बताते हैं, जन्नत ऐसे पाते हैं, सदा लगाई ये रन से। मैं हूँ हुसैनी, मैं हूँ हुसैनी, मैं हूँ हुसैनी बचपन से।
जब से होश संभाला है, माँ ने हमें समझाया है, समझ में आया उस दिन से मैं हूँ हुसैनी बचपन से। सब हुसैनी हुसैन हुसैन करे, सब हुसैनी हुसैन हुसैन करे, सब हुसैनी हुसैन हुसैन करे, सब हुसैनी हुसैन हुसैन करे।
मैं हुसैनी हूँ, मैं हुसैनी हूँ, मैं हुसैनी हूँ, मैं हुसैनी हूँ। महफिल में सिद्दीक उमर का जो नारा लगाता है। महफिल में सिद्दीक उमर, महफिल में सिद्दीक उमर का जो नारा लगाता है। पंजतन पाक के दीवानों वही तो अपने वाला है। आशिक हूँ मैं सहाबा का, अहले बैत का खादिम हूँ। प्यार मुझे इस बंधन से, मैं हूँ हुसैनी बचपन से। जब से होश संभाला है, माँ ने हमें समझाया है, समझ में आया उस दिन से मैं हूँ हुसैनी बचपन से। जब से होश संभाला है, माँ ने हमें समझाया है, समझ में आया उस दिन से मैं हूँ हुसैनी बचपन से। काश दुआ ये पूरी हो और मेरी मंजूरी हो, पेशे सरवर आलम जब कब्र में मेरी हुजूरी हो। काश दुआ ये पूरी हो और मेरी मंजूरी हो, पेशे सरवर आलम जब कब्र में मेरी हुजूरी हो। मुझसे फरिश्ते तब पूछे बोल अकीदा, बोल अकीदा। मुझसे फरिश्ते तब पूछे बोल अकीदा क्या है तेरा, कह दूंगा मैं मदफन से मैं हूँ हुसैनी बचपन से। जब से होश संभाला है, माँ ने हमें समझाया है, समझ में आया उस दिन से मैं हूँ हुसैनी बचपन से। सुन ले बिलाल ताहिर सुन सुन, तू असली फूलों को चुन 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 चुन। सुन ले बिलाल ताहिर सुन सुन, तू असली फूलों को चुन चुन। नक्कालों से हो होशियार, होगा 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 तेरा बेड़ा पार। जब तू जिक्र।
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी आणि आज मोहरम हा छान योग आज जुळून आलेला आहे. सांगली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी परंपरा मोहरम साजरा करायची आहे. सांगलीच्या कडेगाव तालुक्यात कडेगाव ह्या प्रमुख शहरात जवळजवळ दीड दोनशे वर्षाची ही परंपरा ताबूत भेटीची. प्रत्येक समाजाची लोक, हिंदू मुस्लिम धर्म सगळी एकत्र येऊन या ठिकाणी ह्या सण सण साजरा करतात. पहिल्यांदा म्हणजे लहानपणी वडिलांबरोबर ह्या ठिकाणी यायचा योग आला होता, पण पहिल्यांदा आज खासदार म्हणून, या मतदारसंघाचा खासदार म्हणून अ, ह्या ठिकाणी ह्या कडेगावच्या जनतेने दिलेल्या प्रेमावर निवडून आल्यानंतर ह्या ठिकाणी ह्या भेटीला यायचा योग आला, खूप आनंद झालेला आहे. अ, सांगलीत ही काल अ, मोहरमच्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी भेटी दिल्या. तिथेही परंपरा पटवर्धन राजेंनी सुरुवात केली, पिराचे दान त्यांनी बऱ्याच ठिकाणी केलेलं आणि ह्या सण अ, सांगलीत मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. एकादशी सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. त्यामुळे ह्या सगळ्या अ, लोकांना मी ह्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार.
जुलै ही तारीख महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील लोकांसाठी अत्यंत शुभ आहे. आज आषाढी एकादशी मोठ्या आनंदाने उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रातले लोक हे साजरी करत असतानाच आज मोहरम या ठिकाणी मुस्लिम बांधवांचा एक महत्त्वपूर्ण सण सुद्धा आज या ठिकाणी पार पडतोय. कडेगाव हे सांगली जिल्ह्यातलं मोहरमसाठी एक महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं एक ऐतिहासिक स्थान आहे. जवळजवळ दीडशे वर्षापासून असणारी इथं उंच ताबूत बांधण्याची परंपरा ही हिंदू आणि मुस्लिम समाजातील बांधव एकत्र येऊन हे ताबूत बांधतात आणि एकत्र येऊन ते उचलून आज मोहरमच्या दिवशी त्या ताबूतांची एक भेटी घालून देतात. या भेटी होत असतातील निश्चितपणे कडेगावच्या मातीतून आणि आमच्या हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या बांधवातून या मोहरमच्या दिवशी एक चांगला संदेश हा महाराष्ट्राला आणि देशाला मिळतो की हिंदू आणि मुस्लिम समाज हे सगळे एकत्र राहतात, गुन्हा गोविंदाने राहतात आणि कडेगाव त्याचं एक चांगलं प्रतीक आहे. धन्यवाद.
आज सतरा जुलै मोहरमचा सण आज आहे आणि एकादश पण आज आहे. मोहरम आणि एकादश ही एका वेळेला योगायोगानं आलेले आहेत आणि आज मोहरम हे आमचं कडेगावचं एक सुप्रसिद्ध सण आहे. देशामध्ये एवढा चांगला आणि मोठ्या प्रमाणावर सण कुठं साजरा केला जात नाही आणि हिंदू मुस्लिम हे ऐक्याचं प्रतीक असणारं हे मोहरमचं हे कडेगाव हे ठिकाण आहे. आणि आज मोहरमच्या निमित्तानं आम्ही सगळ्या जनतेला आम्ही शुभेच्छा दिल्या. आषाढी कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आम्ही सगळ्या जनतेला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.